पैलवान बघितले आतापर्यंत. तुमच्या आवडीचा एखादा पैलवान कोण?
आता आवडीचे आमचे बरेच पैलवान आहेत. आता नांदोळकर आहे किंवा गणपत खेडकर आहे,
हां हां
हसनाळे आहे, पुन्हा गणपत खेडकर डबल महाराष्ट्र
हां.
आता आता चालू ह्यातलं.
केसरी.
आता चालू ह्यातला?
चालू आता ह्यातला का?
हां.
आता मग तसं सांगायचं म्हणलं तर म्हणलं तर आमचा आवडता पैलवान म्हणलं तर माऊली दामदाडे.
माऊली जामदार कोल्हापूरचा,
कुठला
नाही नाही.
अं, पंढरपूरचा.
नाही, म्हणजे आवडतं का पैलवान चांगला, त्यांनी कुस्त्या मोठ्या केल्या, संस्कारिक पैलवान आणि आमच्या शब्दाला किंमत देणारा.
होय. संस्कारिक पैलवान म्हणायचं माऊली जामदार. बरोबर.
आता आम्ही तिघं भाऊ भाऊ का नाही, त्याला फक्त सांगायचं माऊली तुझी कुस्ती घ्यायची, किती इनाम वगैरे तसलं काय ती म्हणणार.
हो. अ. जय हिंद जय भारत. आज अशा एका ठिकाणी आलेलो आहे की ह्या गावाची परंपरा फार जुनी आहे आणि हे गाव म्हणजे कोल्हापूरपासून बरंच लांब आहे, जवळजवळ अडीचशे किलोमीटर लांब असणारं निमगाव केतकी, जे पुण्याजवळ आहे, जे शरद पवार साहेबांचा मतदारसंघ आहे, बरोबर ना?
हा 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 बरोबर.
त्याचबरोबर आदरणीय सुप्रिया सुळे जी आता इथे खासदार आहेत, त्याचबरोबर आमचे भरणे मामा इथे आमदार आहेत, तर क्रीडा मंत्री आता सध्याचे, त्यांचा मतदारसंघ आहे.
क्रीडा.
आणि याच ठिकाणी निमगाव केतकी या ठिकाणी पौराणिक कुस्तीची परंपरा आहे. ती परंपरा जवळजवळ एकशे साठ वर्षापासून इथं कुस्त्या खेळल्या जात आहेत आणि मोठमोठे नामांकित मल्ल इथे खेळलेली कुस्त्या आहेत. यांची लिस्ट बघितली तर फार मोठी लिस्ट इथं आहे. म्हणजे जवळजवळ पैलवान बाबू परेटी यादा गुणवडे एकोणीसशे सोळा साली कुस्ती झालेली आहे. परत दुसरी आहे पैलवान बाबू परेट पुजारी एकोणीसशे अठरा साली कुस्ती झाल्या. परत महा महादेव अर्जुन चांदणे आणि पुजारी यांची एकशे एकोणीसशे अठरा साली कुस्ती झालेली आहे. गोपाळ मोरे आहेत हिंगोलीचे, नारून हवी, परत
नरू
नरून
नरुण हवी नरुण हवी म्हणून एक आहेत, कृष्णा तेली आहेत, परत गोविंद घाडगे आहेत, निवृत्ती घाडगे, निजाम सातारा यांची कुस्ती झाल्या, बाबुराव जगताप न्हावी, दत्तू मोहोळ यांची कुस्ती झाल्या, काशीनाथ सोनार, देवाप्पा गवळी यांच्या कुस्त्या इथे झालेल्या आहेत. त्याचबरोबर अशा भरपूर पैलवानाच्या कुस्त्या आहेत. म्हणजे एकोणीसशे पस्तीस छत्तीसच्या अगोदरच्या कुस्त्या मी सांगतो आहे आपणाला. सोपान बोंग बोराडे पुणे एकोणीसशे बासष्ट त्रेसष्ट साली कुस्ती झाल्या. परत सोपान बोंग थोरला, बाबू बाळू यांच्या कुस्त्या झाल्या. दासा सोनार, मारुती राऊत, चंद्र बारोकर, रावा राव आप्पा आणि मारुती राऊत एको एकोणीसशे सहासष्ट साली कुस्ती झाल्या. म्हणजे आमचा छोटा रावसाहेब मगर, मोठा रावसाहेब मगर आणि मारुती राऊत यांची कुस्ती झालेली आहे. नारायण पालवे, तुकाराम न्हावी एकोणीसशे पासष्ट सहासष्ट साली कुस्ती झालेली आहे. अशा भरपूर कुस्ती झाल्या. त्याचबरोबर आपल्या कोल्हापूरच्या लाल मातीतील नामांकित पैलवान यांच्या कुस्त्या झाल्यात. म्हणजे विष्णुपंत नागराळे, बच्चन सिंग पंजाबी, परत देवाप्पा गवळी, परत रा राम बिडकर, छबू रानबुके यांची कुस्ती झाली आहे. थोरला बाबू, पहिले महाराष्ट्र केसरी दिनकर यांची कुस्ती झाली आहे. म्हणजे अशा काका दह्यारी, एक नामांकित जुन्या पैलवानांच्या इथे कुस्त्या झालेल्या आहेत.
काका तयारी.
असा नामांकित आखाडा जो आहे तो म्हणजे निमगाव केतकी या ठिकाणी होतो आहे. आज आपल्या बरोबर जे आहेत ते आप्पा चांदणे, म्हणजे यांचं नाव आप्पा चांदणे नाही, नाव काय ते स्वतः सांगतील.
मच्छिंद्र चांदणे, मच्छिंद्र चांदणे,
नाव यांचं मच्छिंद्र चांदणे आहेत आणि ह्यांनी एकोणीसशे त्र्याहत्तर साली कोल्हापूरच्या मोतीबाग तालमीमध्ये सराव केलेला आहे. त्यावेळी वस्ताद होते बाबू बिरे, गणपती आंधळकर वस्ताद होते, त्यांच्या अंडरमध्ये सराव केलेली व्यक्ती आहे. त्याच्याबरोबर त्यांचे बंधुराज आहेत, त्यांचं नाव काय?
दत्तात्रय.
दत्तात्रय चांदणे.
दत्तात्रय चांदणे. ह्यांना पण कुस्तीचा फार मोठा छंद आहे. त्याचबरोबर हे आपले वस्ताद आहेत, त्यांचं नाव काय?
सचिन चांदणे.
सचिन चांदणे आहे. हे पण शाहूपुरी तालमीमध्ये सराव केलेले आहेत. तर आज आप्पा आम्ही तुमच्याजवळ आलेलो आहे. थोडासा तुम्ही पहिला तुमचा कुस्तीचा इतिहास सांगा. तुम्ही कुस्तीला ज्यावेळी सुरुवात केली कोल्हापूर या ठिकाणी, त्यावेळी तुम्ही मोतीबागलाच का आला? तुम्ही शाहूपूरला का गेला नाही? आता हे शाहूपूरला होते म्हणा, तुम्ही शाहूपूरला का गेला नाही
आमच्यातले कसं काय मुलं तिथं होते तालमीत मोतीबागमध्ये, त्यामुळं आमच्या वडिलांनी ते त्या ठिकाणी पसंत केलं ठेवायचं.
मोतीबागमध्ये? बर बर.
आणि त्या ठिकाणी मग आम्ही थांबल्यानंतर तिथे मग शाळा मी आठ नववीला ॲडमिशन घेतलं होतं तिथं.
मग त्यावेळी तालमीत ज्यावेळी तुम्ही एकोणीसशे त्र्याहत्तरला तिथं होता बरोबर, त्यावेळी युवराज पाटील म्हणा, परत हे होता का तुमचा गुलाब बर्डे?
हां, बोला युवराज पाटील होते, हिरामन बनकर होते तिथं.
हा बर
आमचे परत दादू चौगुले तिथं होते, आग्नेल नेग्रो होते तिथं, आग्नेल नेग्रो, जिजो नेग्रो हा दोन होते.
बर. जिजून बर.
आमचे ते ताना सोटे म्हणून ते चांगल्या मोठ्या जोडीतले होते. ताना सोटे त्या टायमाला चांगले होते तिथं.
होय, म्हणजे मला वाटतं महाराष्ट्र केसरीच्या लेवलचा पहिला पण गुडघा काहीतरी निघाला ना काहीतरी,
हां, महाराष्ट्र. हां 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 हां.
हा हा.
त्यांचा काहीतरी प्रॉब्लेम झाला ना.
असे विष्णू जोशीलकर आमच्या टायमाला नुकतं झालं ते तालमीत, शाळेत बी जायचं, तिथं आले होते विष्णू जोशीलकर.
मग मग पण विष्णू जोशीलकर जे महाराष्ट्र केसरी झाले एकोणीसशे ऐंशीला झाले, म्हणजे बऱ्याच वर्षानंतर महाराष्ट्र केसरी झाले का
हां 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 सा सत्याहत्तरच्या टायमाला ते आलं असेल बघा तिथं.
विष्णू जोशीलकर?
विष्णू जोशी सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तरला आला असेल.
बर. मग तुम्ही ज्यावेळी मोतीबागमध्ये सराव करायचा का नाही, त्यावेळी तुमचं वस्ताद, मूळ वस्ताद कोण त्यावेळी तिथं?
हां, मूळ वस्ताद आंधळकर आणि तुमचे मग बाबू बिरे.
बिरे.
हां,
मग तुम्ही ज्यावेळी काम करत होता तिथं, त्यावेळी तुम्हाला कशा पद्धतीचं शिकवण असायची तिथं?
तिथं काय सकाळचं काय राहायचं, उन्हाळ्यामध्ये लढते सकाळी घेत होते ते.
म्हणजे हां
आंधळकर बी सकाळी पहाटे पाचला तिथं हजर राहायचे सगळे.
बर
ते असतो सगळ्यांनी पटापटा उठून सगळं ते आले की आवाज आले की पैलवानला त्या टायमाला आदरयुक्त भीती होती पैलवानची.
बर.
सगळे भ्यायचे. आता तुमचे दादोमी असतील, युवराज पाटील असेल, ते सगळे असे आदरयुक्त भीती होती त्यांची त्याला.
मग युवराज पाटील पण आंधळकरांचाच चेला, दादू चौगुले पण आंधळकरांचे चेले, म्हणजे म्हणजे लढत सगळ्या एकत्र घ्यायच्या.
चला आंधळचे हां लढत द्यायचे हा द्यायचे ते त्यांना.
मग त्यावेळी युवराज पाटलाच्या जोडीमध्ये तुमची जोड बारकी असणार त्यावेळी, तुम्ही तुम्ही सुरुवात हां, मग तुम्ही बारकं आणि ती मोठी पैलवान.
हां, लहान होते आम्ही. नव नववीलाच होतो शाळेत. हां हां लहान. हां, मोठे बालवान.
मग ज्यावेळी तुम्ही खुराक जे होतं त्यावेळेचं, ते खुराक कसं होतं साहेब?
हां. खुराक कसं होतं, सकाळी शिरा दूध राहायचं आम्ही, दूध राहायचं ना सकाळचं.
हं.
आणि उन्हाळा लागला की मग थंडाई करायचो आम्ही.
हं.
संध्याकाळी बी थंडाई करायचो किंवा मग लस्सी करून प्यायचो आम्ही स- संध्याकाळी.
बर.
किंवा
मग घरनं तुमच्या डाएट आहे सगळं खाणं पिणं?
घरून आता आमच्याकडे त्या टायमाला कसं होतं, इथनं आम्ही गहू नेणार, घरचं तूप येणार तिथं, असं राहायचं का.
बर.
मग तिथं मग येणार कट्ट्यावर संध्याकाळी दुधाला प्यायला जाणार जाणार ते संध्याकाळचं.
तो आमचा कट्टा, दूध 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 कट्टा.
हां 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 दूध कट्टा तिथं तुमचं पापड टिकटी म्हणून तिथं म्हशी यायच्या तिथं खासदार मैदान तिथं मग आम्ही जायचं दूध प्यायला संध्याकाळी.
ठीक ठीक. हां. हं. मग आता कधी कोल्हापूरला गेला तर दूध कट्ट्यावर जाता कधी? असं जाऊन येता का येडा मारून कधी असं?
नाही गेलो, पण आता कसं आहे तिथं आता पहिल्यासारखं एक दोन वेळा गेलो तिथं, पण आता काही योग येत नाही पहिल्यासारखं.
राहिलेलं नाही.
आता गेलो तर आम्ही काही कुस्त्या वगैरे त्या भागात असं जातो आम्ही त्या भागात.
बरं, नाही तर म्हणजे
काही कोणाचं आमचं ते मित्राचा संबंध आहे तिथं त्यावेळेस एक जातो लग्नाला, असं काही कार्य असेल तर.
बर.
आणि ज्यावेळेस आजारी पडले होते आंधळकर, त्यावेळेस एक आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो.
हां. हां.
आणि आमचे हर्षवर्धन पाटील त्या टायमाला कोल कोल्हापूरचे पालकमंत्री होते.
बरोबर.
आणि मग तिथून त्यांना कोल्हापुरावनं पुण्याला आणलं होतं.
हां.
कुणाला?
आंधळकर.
आंधळकरला. हां, बेशुद्ध पडले होते आणि त्याला असं थोडं मला वाटतं ग्रँड हॉस्पिटल ठेवलं होतं त्यांना ते.
हां, हां. हां. बरोबर.
आणि त्या काळात मग मी हर्षवर्धन पाटलाला विनंती केली की असं असं आहे पहिलवान भाऊ, तुम्ही काहीतरी त्या सरकारकडून मग मुख्यमंत्री फंडातून त्यांना द्या.
हां.
त्या टायमाला पाच लाख रुपये त्या टायमाला आंधळकरला त्यांनी ते चेकच दिला होता. तिथं आम्ही तालमीत जाऊन दिलं होतं त्याला पाच.
म्हणजे हर्ष हर्षवर्धन पाटलांनी दिला?
हां, म्हणजे आम्ही बी ते बी होतो तिथं आम्ही, आणि त्यांना ते दिलं मान त्या टायमाला त्यांना मदत म्हणून.
बर. क्या बात है! क्या बात है!
त्यांचा मुलगा होता तिथं.
मग आंधळकर वस्ताद तुमच्या आठवणीत आहेत का हो? म्हणजे
आहे तर हे तर इथं हे तर आमच्याकडे राहिल्यात मुक्कामाला राहिलं.
नाही, नाही. ते काय झालं राहिलेत वगैरे ते चांगली गोष्टच आहे.
हां हां
पण गुरु म्हणून तुमचे एक भावनिक म्हणतो तशाबद्दल तुमच्या लक्षात आहेत का हो ते?
हां आहेत का आहेत. आम्ही ते वारल्यानंतर आम्ही समक्ष त्यांच्या अंत्यविधीला गेलो होतो.
हां.
तानाजी सो सोरटे आम्ही इथनं फरतडे असतील आमच्याबरोबर, आम्ही इथून गेलो होतो, त्यांच्या गावी गेलो होतो तिथं.
हां. बरं.
तिथं तिथं पेच यात्रा काल मोठे असं तिथं लोक जमले होते तिथं, ते आम्ही गेलो होतो अंत्यविधीला. तिथं आमच्या कटआउट वगैरे लावलं त्यांचं शो कोणते शोकसभेचं लावलं होतं, शोकसभा बी घेतली होती निमगावमध्ये असं ते.
बरोबर. शोकसभेचं. आंधळकरांच्या स्मरणार्थ.
हां वारल्या, हां स्मरणार्थ बरोबर.
क्या बात है! तसं ते आदरणीय व्यक्तिमत्व ना?
आदर ते आदर आदर ते भीती होती तिथं त्यांची ते तालमीमध्ये ते काय बोलत नसाय, बरोबर सगळे सगळ्याला आदरयुक्त भीती होती.
तुमचं पुणे. बरोबर.
आणि ते स्वतः ते आखाड्यात उतरत होते ना, लढत देत होते मोठ्या पैलवानला ह्यांना त्यांना.
पण तुम्ही आता पुण्याचे, ते कोल्हापूरचे होते. पण त्यांनी कोल्हापूरच्या पैलवानाला जास्त प्रेम करणे, पुण्याच्यावर नाही करणे असं काही केलं का त्यांनी?
नाही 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 तसं नव्हतं काय. सगळ्या सगळ्या सारखे वागणूक होत देत होते.
म्हणजे असं काय नाही की बाबा पुण्याचं आहे म्हटल्यावर त्याला काय लांबचं आहे त्याला काय एवढं गरजेचं नाही, असं काय नव्हतं?
नाही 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 सगळं व्यायाम करून सगळ्याकडून घेणार, सग सगळ्याला समान हे करत होते.
म्हणजे सर्वांना समान हे होतं ना?
बरोबर. म्हणजे मी हे प्रश्न का विचारतो माहिती आहे साहेब, की आता थोडंसं मी बघतोय जरा वातावरण कोण जवळच असेल त्याला जास्त काय प्रेम करतात आणि जो जरा लांबचा असेल त्याच्यावर जरा थोडंसं हे करतात.
हां. हं. हां. हं.
मी मिलिटरी सुद्धा अठरा वर्ष नोकरी करून आलोय.
हां, हां, हां.
माझ्या भागातला मुलगा असेल एक सैनिक, तर मी त्याला थोडासा आराम देणार माझ्या पद्धतीनं, काही पण आराम असू दे.
हां. हां, हां. हं, हं.
आणि लांबचा असेल त्याला जास्त काम द- दमवणार किंवा त्याला थोडंसं जास्त काम लावणार.
हं, हं. हां.
तर असं तुमच्यावर काही झालं का?
नाही, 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 नाही. आता ह्यात कसं आमचे जरा थोडे अ, जे मोठ्या जोड्या होत्या, हेरवान बनकर सारखे, ताना सोरटे सारखे किंवा आता दादूमी असेल किंवा युवराज पाटील असेल, त्या टायमात समक्ष ते तालमीत उतरणार तिथं, त्यांना डावपेचे शिकवत होते ते.
नाही ना? हां. हां. बरोबर. मग तुम्हाला मला एक प्रश्न विचारायचा, ज्यावेळी युवराज पाटील वगैरे व्यायाम करायचे का नाही, ती खरंच अडी अडीच हजार दंड अडीच हजार बैठका मारायची म्हणतात, हे खरं आहे का?
हां. हां. नाही तिथं ते म, त्यांच्या तालीम संघात बी तिथे मे मेहनत करून घ्यायची होती.
हं.
म्हणजे सकाळचे बी मेहनत तिथे युवराज पाटील करायचे.
हं.
डंबेल्स फिरवणार, तुमचे वजन उचलणार, अं, बैठके मारणार तिथं. ते तुमच्या ते ह्याचा वरांडा होता, कन कन्नडीचा वरांडा होता, त्या वरांड्यात ते करायचे व्यायाम तिथं, कानडी वरांडा.
बरोबर.
हां.
मग तुम्ही कुणा-कुणाच्या कुस्त्या बघितल्या खासबाग मैदानामध्ये?
आता कसं, आता मी बेळगावला त्या टायमाला आमच्याकडं अं, कुस्त्या होत्या.
हां.
चंबा मुत्नाळची कुस्ती, सतपाल ती बघितली आम्ही, बघितली.
बघितली? कशी झाली कुस्ती, काय झाली?
कसं त्या टायमाला ते अं, चंबा मुत्नाळला थोडं पब्लिक इतकं होतं तिथं की ते नैसर्गिक आकडा होता तिथं असा थोडा ते अं, तुमच्या डोंगर आणि त्या डोंगराच्या असं ह्याच्यात मध्ये हां ते आकडा एवढं पब्लिक होतं तिथं, ते पोलीस तसलं ते.
हं. मध्ये मध्ये होतं. हं. हं.
पण मला पाच सात मिनिटात त्यांनी ते हे केलं, म्हणजे सतपालनं मारलं तेवढं.
सतपालनं मारलं चंबांना. पण चंबा मुतनाळ म्हणतात की दोन मुलं झाल्यावर महाराष्ट्र केसरी झाला, दोन मुलं झाल्यावर हिंदी केसरी झाला, हे खरं आहे का?
आहे आहे खरं आहे ते.
घरची परिस्थिती जरा बेताची होती त्यांची.
बेताचे होते, हां होते त्यांचे. त्यांच्या कुस्त्या ते कर्नाटकमध्ये बी जास्त व्हायच्या चंबा मुतनाळच्या कुस्त्या.
बरोबर.
असं थिएटरला असं कुस्त्या व्हायच्या ना.
मग तुम्ही दुसरी आणि कोणाची कुस्ती बघितली? युवराजची आणि सतपालची कुस्ती बघण्याचा योग आला खासबागला?
नाही, आमच्या बंधूला आला होता तो.
तुम्हाला नाही आला?
मी नाही गेलो, कुस्तीला गेलो नव्हतो त्या टायमाला.
त्या
मी असताना तिथं काय त्यांची कुस्ती झाली नव्हती ना.
बरोबर बरोबर.
आणि मी जायच्या अगोदर तुमचे ते अं, महान भारत केसरी को- कोल्हापूरला आखाडा होता का नाही तिथं.
हा बरोबर. दादू चौगुले आणि सतपालची कुस्ती झालते.
हा हा सतपालची कुस्ती ते हे त्या टायमाला होतं.
बरोबर.
त्या टायमाला मला वाटतं हरी बिराजदारचे आणि मला वाटतं हे जे दादू चौगुलेची कुस्ती अशी नेमून झाली होती अगोदर नुकती.
बरं, मग त्यात काय झालं?
त्यात मला वाटतं दादू चौगुले काहीतरी थोडं जास्त पडलं होतं ते.
हा, हरिश्चंद्र मारलं, हरिश्चंद्र मामांना मारलं.
अरे हा त्या टायमा कुस्ती म्हणजे आम्ही जायच्या अगोदरचा काळ होता तो.
बरोबर.
आणि
आता तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे, पैलवानासाठी पोषक कुठलं जागा म्हणजे लोकेशन कुठलं, कोल्हापूरचं बरं का पुणे साईडचं बरं पैलवान?
नाही, पूर्वी जे होतं तिथं तिथं करून घेत होते ना वस्ताद लोक कोल्हापूरला सगळं, आणि वातावरण चांगलं, तिथलं हवामान चांगलं, आणि तिथं खुराक पाणी समजा दूध चांगलं मिळणार तिथं, बाकीच्या गोष्टी तिथं चांगल्या, भाजीपाला ताजा मिळणार तिथं, मंडळ ताजा भाजीपाला खेडेगावातले लोक तिथं घेऊन येतात ना भाजीपाला, बाया महिला बिला असं थोडं, मग त्याच्यातनं गेलं चांगलं होतं तिथं, तसं भाजीपाला स्वस्त आणि चांगलं होतं तिथं.
हा. हां. भाजीपाला. बरोबर. आणि स्वस्त पण. दुसरी गोष्ट, तिकडची लोक अशी प्रेमळ होती का? का असं म्हणजे तुम्हाला
नाही नाही, दोन्ही प्रकारचे तिकडे लोक आहेत, प्रेमळ बी तुमचे ते काही लोक असे खतर शिवाय देणार बी, रांडाच्या वगैरे म्हणणार त्याला असं.
शिव्या देणारे पण कोल्हापुरी? <laughs> मग तुम्हाला ते बरं वाटायचं का शिव्या ऐकताना? का तुमच्या भागात या शिव्या चालत नाहीत असल्या?
हा नाही नाही तिकडं नाही ते तसं असं काय आमच्यासारख्या आमच्या लय डेंजर शिवाय तिकडल्या रांडाच्या म्हणलं तरी लय झालं तिकडं असं थोडं.
होय, पण तिकडच्या हां.
हां इकडं तर तुझ्या आईला हां आईवरनं शिवाय इकडं, हां असं ते राहतं इकडं असं थोडं.
पण इकडं असं काय नाही. इकडं तु तुमच्या ना <laughs> बरोबर.
हां
पण मला आता तुम्हाला हा एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही तिथल्या मैदानामध्ये कुस्त्या वगैरे खेळला का?
आम्ही तिकडं हातकणंगले तालुक्यात गाव तुमचं ते आता कारखाना झाला बघा तिथं नरंदे, हा नरंदे आसपास आम्ही तिथं जायचो कुस्त्याला.
नरदे, हा नरदे
आता ते आमनापूर म्हणून एक तिथं गाव आहे, तिथंही आम्ही कुस्त्याला असं जात होतो.
कुस्त्याला. आमनापूर आहे की.
आमचे ते मित्र कंपनी, हां त्या आसपासच्या कुस्त्याला तिथं जात होत्या.
मग ती त्यावेळी कुस्त्या वगैरे केलं होतं. मग तुमचा खुराक जो होता, तुमचा खुराक महिन्याला बाबा तुम्हाला तूप किती वगैरे लागायचं, तूप वगैरे असं?
हां
का तुम्ही बारकी जोड होती म्हणजे कमी खायचा?
नाही नाही तसं तरी मला आठवडे एक किलो जात असेल तिथं काय.
आठवड्याला एक किलो, म्हणजे महिन्याला चार किलो.
हां दोन दोन हा चार पाच किलो काय हे कुठं नाही पण त्या टायमाला कसं होतं आता तुम्हाला ते खरं वाटणार नाही, तीनशे रुपये मनी ऑर्डर करायचे आम्हाला आमचे वडील हे असं थोडं तिथं तीनशे रुपये महिन्याला.
एक क्विंटल. हां.
मग थंडाई तुमचं रेबडी त्याच्यात होणार, दूध होणार, शिरा होणार, असं थोडं त्या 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 तेवढं तीनशे रुपये.
हां. तीनशे सपायचं नाही.
हां तीनशे होतं, चारशे रुपये असले तर थंडाई होणार, ते चारशे रुपये असलं की थंडाई सगळं ते होणार चारशे रुपयाने.
आणि आखणी आखणी हा प्रकार तुम्ही खाल्ला
आखणी केलाय दादू चौगुले आखणी प्यायची समजा, आम्ही काय एवढं हे करणार नाही.
नाही? कारण बाजूला लय लागायची म्हणजे आखणी.
हां हां रेबडी आणि ते ते रेबडे पेलं का नाही तसं ते संध्या सकाळचं दुधाचं समजा रेबडी तूप टाकून पेणार त्याच्यात, ते केकरं बिकरं असलं ते बाजूला काम टाकणार दुधातले पेणार गटा गटा असं दादू चौगुले ते.
कारण दाजू म्हणजे हे होतं.
हां लय ते
मग रावाप्पा वगैरे त्यावेळी होते, तुम तुमच्या बरोबर असायचे रावाप्पा?
नाही आमच्यापेक्षा मोठी जोड त्यांची, पण आम्ही हे आपले उत्तम फरतडे आम्ही एका लेवलमध्ये होतो, त्यांच्याकडे जायचो आम्ही आपलं.
हां. मग मग तुमच्या मैदानाला तर रावआप्पा प्रत्येक वर्षाला पाचशे रुपये एक्स्ट्रा वाढवून देतोय, म्हणजे काय भानगड ती काय ऍक्च्युली?
देते देते नाही नाही त्यांचं ते बंधू होते मोठे त्यांचे बंधू, आणि आम्ही नुकताच आखाडा भरला होता.
हां.
त्यांचं म्हणणं होतं की बाबा तुम्ही जर दरवर्षी जर आखाडा भरवला म्हणजे टिकण्यासाठी तर आम्ही दरवर्षी पाचशे रुपये वाढवून देणार.
हां.
आता जवळजवळ आता अठ्ठावीस एकोणतीस वर्ष झाली जवळजवळ, म्हणजे शहाण्णवला आम्ही आखाडा चालू केला होता, त्यांनी पाचशे रुपये, दुसऱ्या वर्षी हजार रुपये, तिसऱ्या वर्षी दीड हजार रुपये, असं वाढत वाढत जवळजवळ पंधरा पंधरा सोळा पंधरा साडेपाच.
हां. मग आता पंधरा हजारावर आले. मग आता एक लाखावर कवा नेणार तुम्ही? का असं नेत राहणार कायम?
<laughs> आता ते राहतात का आम्ही राहते एक लाखाबद्दल म्हणत आता काय ते त्यांचे बंधू, त्यांच्या बंधूला चांगली आवड होती, वारले मध्ये त्यांचे बंधू.
बरोबर आहे, चांगली गोष्ट आहे.
हं.
कराडला ज्यावेळी कुस्ती बघायला गेलता तुम्ही, तुम्हाला तो बघण्यात योग आला ना कराडचा, मग त्यावेळी कुणाकुणाची कुस्ती बघितली तुम्ही कराडला?
बरं. हो. आता आमचं कसं आहे, मुख्य ध्यानात ही झालं त्या टायमाला कसं होतं, की सतपाल आणि युवराज पाटील ही मुख्य होते.
हां. हां हां
बाकीच्या बऱ्याच कुस्त्या झाल्या बरं का, तर ती नावं नाही सांगता येणार.
हां लक्षात येते, बरोबर.
हां,
मग कशी झाली कुस्ती, काय भानगड त्यात?
कुस्ती युवराज पाटील जाफा पडायची, चांगला होता म्हणजे जाप.
युवराज पाटील चांगला होता, पण सत सतपालनं मान्य केलं नाही की हो युवराज पाटलांची कुस्ती.
हां, आज सतपाल काय झालं बरं का, कुस्ती निमी अर्धी झाली, पण त्याचा सतपाल लागला चिडायला, ते डाव दे ना कुठं काय व्हायना, पुन्हा खडी खेळ म्हणलं तर खडी खेळा आणि मग ती लोक पिसाळली, पिसाळली म्हणजे हा चिडली लोक, काल व्हायला लागला.
हां हं. हां चिडलीत. हां
आणि मग लोकांनी काय केलं, दगडफेक, कुठे मातीफेक, पुन्हा पुन्हा मग चपल्या फेकायला सुरुवात केली.
बर.
एवढ्या चपल्या आकड्या जायला लागल्या बरं का की ती पुन्हा चपल्या, हो हो ट्रक ट्रक म्हणजे अंदाजे ट्रक बरोबर एवढ्या चपल्या पडल्या.
हां ट्रक भरला मध्ये चपलांचा. मग तुम्हाला पण चपला दोन बसली असतील की वरण मागं होत होता ना, तुम्हाला बसली नाही.
नाही नाही, आम्ही मागं होतो.
मग तुम्ही पण
आम्ही फक्त गावातले आम्ही दोघंच तेवढं होतो कुस्त्याला गेलतो.
बर.
पुन्हा इथले एक गोंगडेवाडी म्हणून इथं आहे तिथली गाडी
मग तिथं लय दंगा, मग पण मजा आली का कुस्ती बघायला?
आली, मजा आली बरं का. पण शेवट युवराज पाटलाला विजय दिला.
दिला.
सतपालला मग ती मार खाऊनच बाहेर पडलं सतपाल. मार म्हणजे चपल्या आणल्या लोकांनी दोन वेळा.
म्हणजे युवराज पाटील हा चढच होता म्हणायचा, कारण तीन वेळा आतापर्यंत सतपालची युवराजची कुस्ती झाली, तिन्ही वेळी सतपाल म्हणतोय की मला युवराजने प्रॉपर मारलेलं नाही असं म्हणतात.
हो, चढ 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 पाड पाडल्या तर दावा धरायचा, पाडल्याच होत. आता ती चिडायचं हो,
आता खासबागला तर मध्यात तीन वेळा एकदम पुट्टी मारून खाली पाडलं आणि छाती बसल्या सुद्धा मान्य केलं नाही म्हणतात.
ती नाही बघितले. कराडला आम्ही गेलतो इथनं.
बरोबर. तुमच्या आवडीचा पैलवान कोण? तुम्ही आता एवढे पैलवान बघितले आतापर्यंत, तुमच्या आवडीचा एखादा पैलवान कोण?
आता आवडीचे आमचे बरेच पैलवान आहेत. आता समजा आंधळकर आहेत किंवा गणपत खेडकर आहेत,
हां हां
खाचनाळे आहेत, पुन्हा गणपत खेडकर डबल महाराष्ट्र
हां
आता आता चालू ह्यातलं.
केसरी.
आता चालू ह्यातला?
चालू आजचा ह्यातला का बघा.
हां
मग तसं सांगायचं म्हणलं तर म्हणलं तर आमचा आवडता पैलवान म्हणलं तर माऊली जमदाडे.
माऊली जमदाडे कोल्हापूरचा,
नाही नाही,
नाही नाही.
पंढरपूरचा.
म्हणजे आवडतं का पहिलवान चांगला, त्यांनी कुस्त्या मोठ्या केल्या, संस्कारिक पैलवान आणि आमच्या शब्दाला किंमत देणारा.
होय, संस्कारिक पैलवान म्हणायचं माऊली जमदाडे. बरोबर.
आता आम्ही तिघं भाऊ भाऊ का नाही, त्याला फक्त सांगायचं माऊली तुझी कुस्ती घ्यायची, किती नाम वगैरे तसलं काय ती म्हणणार नाही, तुम्ही आम्ही काय दिलं ती घेणार.
अ, अ. असं असं.
त्याच्या अगोदर
मग तुम्ही मला आता सांगा, माऊली हा महाराष्ट्र केसरी नाही तरी सुद्धा तो तुमच्या आवडीचा पैलवान तुम्ही म्हणताय, म्हणजे ह्याचा अर्थ संस्कारिक पैलवान आहे म्हणून म्हणताय का?
हां संस्कारिक आहे आणि त्याच्या समजा पण कुस्त्या झाल्या. आणि आमच्या आखाड्यात वर्षातनं दोन दोन्ही आखाड्यात ना दोन्ही आखाड्यात कुस्त्या व्हायच्या.
बरोबर.
आणि त्याच्या अगोदर अस्लम काजी त्यांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं गावाला, कायम कायम त्याला ठरवायचंच नाही, काय नाही, आम्ही दिल तेवढं घेणार ते.
हं. म्हणजे कायम कुस्ती खेळायची, म्हणजे पैसे मागणे वगैरे हा प्रकार नाही. हो का? कुस्ती जिंकणं किंवा हरणं हा मॅटर पुढचा आहे, म्हणजे ती भाग पुढचा आहे.
हां,
पण येणं आणि खेळणं किंवा मला भांडणं भांडणं की बाबा मला एवढंच पैसे पाहिजे म्हणून हटणारे सुद्धा पैलवान आहेत, यांच्यासाठी हा मेसेज आहे. जे हटणारे आहेत, आपले कौशल्य दाखवलं की आपल्याला पैसे मिळतात.
अहो त्यांना कमी दिलंच नाही गावाने आणि त्यांनी कधी ठरवलंच नाही. अलीकडच्या काळातले दोन पैलवान आता मला हे अस्लम काजी झाल्यानंतर माऊली जमदाडे कधी या गावाला त्रास दिला नाही त्यांनी.
हा हा हा
माऊली तुझी कुस्ती घ्यायची म्हणलं का नाही म्हणलं घेऊन टाक, कोणाबर कोणाबर बी घ्या.
हा बरोबर. मग पैसे हं.
पैसे इनाम गाव देते, गावाने काही कमी दिलं नाही, पण ते त्यांनी ठरवलं नाही कमी.
त्यांच्या मापात
म्हणजे अशी पैलवान तुम्हाला आवडतात का?
हां, हो आवडते.
म्हणजे असं व्हायला पाहिजे पैलवानांनी, तुमचं मत आहे का?
असं व्हायला पाहिजे. आणि कसं आहे बरं का, आता पैलवानकीचं थोडं म्हणजे प्रस्थ कमी झालं आहे, पण आता म्हणजे वाढायला लागलं आहे थोडंसं.
हं. तुम्ही आमच्या मुलाखती बघता का?
आणि
आता आम्ही जे मुलाखती घेतो ह्या बघता का तुम्ही मुलाखती?
हो, आता रोज संध्याकाळी मी आता मळ्यात असतो, गेलं का नाही का अर्धा पाऊण तास तरी आम्ही तुमच्या मुलाखती बघतोच रोज रोज.
हा, म्हणजे रोज आम्हाला बघता म्हणा.
अहो ती
अहो आम्ही मिलिटरी मॅन, आम्हाला कोण लाईक करत नाही, पण काय याला कळतंय काय गुडघ्यात मेंदू आहे मिलिटरी मॅनचा.
नाही नाही नाही, तुम्ही यात शिरल्यापासनं जेवढे जुने पैलवान होते, हा गाठगळीला ह्याला कुठे पडले, डोंगर दऱ्यात पडले, ती तुमच्यामुळं बाहेर आली.
हा, मग हे योग्य आहे का अयोग्य आहे हो? कारण मला लय त्रास व्हायला लागला या गोष्टीचा.
अहो एक बरं नाही नाही त्रास नाही, तुमचं जे आहे का नाही, अख्ख्या महाराष्ट्राने किंवा सरकारने आम्ही तुमचं एक मोठं अभिनंदन केलं पाहिजे. इतकं तुमचं म्हणजे नाही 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 अहो ह्याच्या आधी काहीच नव्हतं साहेब.
अहो आम्ही एवढं मोठं नाही आम्ही.
ही तुम्ही चालू केल्यापासून आता आहे दुसरी बरं का दोन तीन, पण तुम्ही चालू केल्यापासून आम्हाला माहीत झालं ना, लय मोठमोठे पैलवान आहेत. आता कोल्हापूरचा एक किल्ला दुरुस्त करतो ती,
होय स हे होय ते म्हणजे, आ, मुस्लिम पैलवान आहे, किल्ल्या दुरुस्त करतात.
हां डबल टेबल हां मराठी चॅम्पियन, असे कितीतरी आमच्या पुढं आले ना.
काय करायचं सांगा, चार वेळा महाराज चॅम्पियन आहे. त्यासारखी लोक ही आई बघतात आणि यांचा आशीर्वाद आम्हाला भेटतो, हेच आमच्यासाठी मोठं आहे. आम्हाला काय महत्वाचं नाही दुसरं काय.
आणि त्यात कसं आहे, तुम्ही त्या शिरल्याच्या आम्हाला एक आनंद आहे किंवा अभिमान आहे, तुमच्यामुळं आम्हाला अजून जास्त माहिती व्हायला लागलं.
नाही बरोबर आहे की, बरोबर आहे की,
कारण इथं कसं आता ह्या गावचा इतिहास तर लय मोठा आहे कुस्त्याचा, अख्ख्या गावाला आवड आहे कुस्त्याची.
बरोबर. होय होय. म्हणजे आणि एकोणीसशे हे म्हणजे शाहू महाराजांच्या काळापासूनच कुस्ती तुमच्या गावात चालत आल्या.
आणि हो आहेत की आता आमच्यातलेच पैलवान होते, आमचे वाडवडील जे होते का नाही, की महादा चांदणे म्हणून एक होते, ते तर कोल्हापूरला गेले ते, आणि त्यांचे भाऊ विठोबा दादा म्हणून होते, वस्ताद होते, म्हणजे आमचे पूर्वज
हां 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 हां. ते शाहू महाराजांचे पैलवान
नाही नाही नाही
इथून गेले ते महादा चांदणे.
मग तेच की शाहू महाराजांच्या काळात म्हणजे जुने पैलवान.
हो शाहू महाराजाच्या काळात जुने जुने तिथं त्यांनी कुस्ती केल्या.
बरोबर बरोबर. मग आता तुम्ही दरवर्षी एक वीस पंचवीस लाख रुपये खर्च करताय कुस्त्यांसाठी, म्हणजे तुमच्या गावात एवढ्या कुस्तीला खर्च होत असेल दोन दोन्ही मैदानाला.
होय होय गावात होय होय दोन्ही मैदानाला एक वीस बावीस लाख रुपये जाते. आता गावचं मैदान मोठं असतं.
बरोबर. होय, आणि मोठमोठे पैलवान तुमच्या भागात खेळतात.
अहो जेवढी ह्या महाराष्ट्रात झाली का नाही तेवढी पैलवान झाली.
हं. आता तुम्हाला एक प्रश्न विचारतो, नुरा कुस्ती एक प्रकार आलेला आहे, ह्याच्यावर तुमचं मत काय हो?
हा कुस्ती नोरा व्हायलाच नाही पाहिजे.
का बरं का बरं व्हाय नाही पाहिजे सांगा?
हां अहो ते पैलवानकीला अर्थच नाही ना काय मग.
पहिल्या काळात होईत ना त्या नुरा कुस्त्या?
नाही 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 नोरा कशा व्हायच्या, नोरा नाही. आता समजा आंधळकर आले, त्यांना जोडीदार कुणीच नाही, मग समजा मारुती माने
हो.
मग
आले, त्यांना कपडे काढायला लावायचे, आपल्या अंगाला अंग लावायचं, घडीभर असं करायचं, हर हर महादेव म्हणायचं असं.
हा हा हा.
झाल्यात कुस्त्या तशा इथं म्हणजे त्यांच्या.
हां असं झालं.
म्हणजे म्हणजे त्याला नुरा म्हणायचे ते गावाचे लोक म्हणायचे.
नाही ते कसं आहे बाबा, उघडं होऊन तुम्ही शरीर लोकांना
हा
ब दाखवा. हा हा हा.
बघा गावी कशी पैलवान आहेत काय, ह्याच्यासाठी कापडं काढायचे.
दुसरी गोष्ट, कुस्तीमध्ये आता एक व्यसनाधीनता आल्या, म्हणजे इंजेक्शन घेणे, कुस्त्या खेळणे अशी पद्धत आल्या वस्ताद.
आले आले.
याच्याबद्दल तुमचं मत काय?
ही समजात वाईट आहे, त्यापेक्षा पैलवानकी करू नये.
का बरं असं का म्हणताय? मी महाराष्ट्र चॅम्पियन होतोय आता, मला समजा इंजेक्शन मी घेतलं.
नाही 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 अहो चॅम्पियन जरी झाला बरं का, तो त्या आयुष्याला धोका आहे ना.
हां.
आता ही कुठल्या आकड्यावर
मग आता जे पैलवान करते त्यांना तुम्ही काय संदेश देशील?
हो का, पैलवानकी तुम्हाला होईल तेवढी करा, पण ही ही दोन नंबर नको आहे, हे नको आहे.
हां. हे नको आहे.
नोरा कुस्ती एक ना इंजेक्शन एक.
नोरा नुसती नको आणि इंजेक्शन गोळ्या तसलं काय नको.
हे ना तुमचा परिवार बर्बाद होऊ शकतो, घर मग तुम्ही.
अहो परिवार तुम्हाला काय म्हणायचं, तुम्ही बी आता समजा आता ही पैलवान आहे, मी बी काय नाही, पण हे म्हणतो तुम्ही आयुष्यभर कष्ट केलं, पैलवानकी म्हणजे काय फुकट आहे का?
हां.
नाही.
नाही. हां.
हजारो जोर काढायचे, हजारो बैठक काढायच्या, रनिंग करायची, लढती करायच्या, आणि मग जर असलं काय केलं त्याचा उपयोग काय तुम्ही कष्ट करून?
बरोबर. हां. बरोबर आहे.
होय.
त्यामुळे तुमचं नुकसान, वय कमी होणार.
आता जुना हं, जुना काळ तर असा होता बरं का, आमच्या वडिलाला भयंकर नाद होता कुस्त्याचा.
हां.
आजोबाला होता, पंजोबाला होता, समजायला होता.
हां.
आमची चांगली कंपनी जी आहे का जुनी, समजायला नाद होता.
हां.
आता माझं लग्न झालं तरी आम्ही जोर बैठक काढ, पहाटे चारला उठायचं आम्ही दोघं भाऊ, आमचे वडील समोर बसायचे.
हां. हां.
शंभर झाला की एक दगड बाजूला, ती स्वतः मोजायची.
हां.
त्यांना नऊशे नव्याण्णव चालत नव्हतं.
हजारच पाहिजे.
हजार हजार पूर्ण, आणि ती बी एका दमात. आता काय लोकांना खरं वाटणार नाही ते.
हा, मारा लावायचो.
हो.
पण त्यांचा तुम्हाला आठवण येते का बा? एवढं वडिलांनी तुम्हाला त्रास दिला, पहाटेचं उठवून
नाही नाही
नाही
दंड मारणारा
नाही
त्रास नाही,
बैठका
नाही, काय
त्रास नाही
मारला.
त्रास नाही, राग कधी त्यात झाला नाही. आणि ते करत आमच्या हितासाठीच करत होते ना सगळं.
बरं का.
हं.
ती ती पटवून बिटवून सांगणार समजा त्यांना त्रास नाही कधी वाटला.
हम्म.
पण त्यांची कसं व्हायचं, आता कुठला जरी पोरगा तालमीत असला पहिला तरी ती काय म्हणाला, आज कंटाळा आलाय, आज अंग दुखतंय, ते ते नाही चालत त्यांना, असं होतं ना.
हा हा. होय होय, ते भानगड नाही. बरोबर. आता शेवटी जाता जाता नवीन पिढीतले जे पैलवान आहेत, तुम्ही दोघं भाऊ भाऊ, त्या पिढीला काय संदेश देशील नवीन पैलवानांना?
हो.
तुम्ही सांगा पहिलं, तुम्ही बोला. नवीन पिढीत पैलवान काय करावं?
न- नवीन पिढीतले काय केलं पाहिजे, आता नवीन जे इंजेक्शन निघाले ते घेतलं नाही पाहिजे आणि नोरा कुस्त्या नाही केलं पाहिजे थोडं ते.
हां. बरोबर. तुमचं मत काय?
नाही, माझं मत बी तेच आहे बघा. कसं आहे, पैलवानकी करायची आहे ना, चांगलीच केली पाहिजे. आता जुन्या काळाची पैलवान झाले मोठमोठे, त्यांना काही इंजेक्शन गोळ्या असलं काय नव्हतं ना. तुम्ही जर लई मोठी द्यायची म्हणून समजा मारुती माने जागतिक लेवलचं पैलवान, आंधळकर जागतिक लेवलची पैलवान, ही काय बारकी आहेत का?
नव्हतं. हा. जागतिक. हं.
समजा आता ही डबल महाराष्ट्र केसरी गणपत खेटकर.
तुमचं बरोबर. तुमचं वय किती?
आता माझं चौऱ्याहत्तर आहे चालू आता.
बरोबर. तुमचं आपा?
आम्ही आता एकोणसत्तरकडे गेलोय.
सत्तर म्हणजे पण अजून फिट आहे सर तुम्ही.
हम्म.
म्हणजे तुम्ही पण म्हणजे कुस्त्या ज्यावेळी केल्या त्यावेळी तुम्ही इंजेक्शन घेऊन काय केलेलं नाही सा.
नाही पण मा नाही नाही त्या टायमाला इंजेक्शनची भानगडच नव्हती ना.
नाही नाही, अहो तसं काय नव्हतं.
नाही तर आता पन्नाशीच्या वयामध्ये छाती जळजळायला सुरू होते, छाती दुखायला सुरू होते.
अहो आयुष्य कमी झालं, धोका झाला ना.
तुमचं ते शंकर पवार म्हणून एक होतं, आठवत होतं तुम्हाला ते
बरं का,
नाही मला
कुस्ती घेत होतो आपण इथं, पण ते बी असं अटॅकनेच मेला तर काय कशामुळे काय?
हे असा
म्हणजे हां.
हा.
नाही, आता काय झालं, नवीन नवीन पोरं ज्यांचं वय पंधरा सोळा आहे त्यांना सुद्धा अटॅक यायला लागलाय हो.
हम्म. नाही असं ते.
खाणं बरोबर नाही आणि औषधं ही जी आहेत का नाही सर, ही ही बरोबर नाही हो.
हं. खरंच नवीन पैलवानांना फार चांगला संदेश देतात. ही माणसं साधी नाही आहे, ती फार मोठा मेसेज देतात. पण घेतलं तर, नाही घेतलं तर काहीच नाही, यांना काय कळत नाही.
ही अशी माणसं आहेत, म्हणजे यांना काही कळत नाही, अडाणी माणसं आहेत असं समजूया. पण जर घेतला तर संदेश फार मोठा आहे की आपण व्यसन केलं नाही पाहिजे, आणि जर व्यसन केलं तर बरबादी आपली निश्चित आहे.
अहो, कुस्ती एका कुस्तीला आपण नाव होईल.
हां.
आखाड्यातनं बाहेर आलं, घरी आलं आठ पंधरा दिवसांनी संपलं नाव.
होय, बदनाम.
आणि मग ते आयुष्य बाद होतं ना.
फार मोठी गोष्ट सांगितलेली आहे. आज पैलवान चांदणे आप्पा यांच्याजवळ आलेला आहे, जे मोतीबाग तालीमीला सराव केलेला आहे. त्यांचे बंधुराज आपल्या बरोबर आहेत. शाहूपुरीला हे प- हे होते पैलवान, जे अमृता भोसले, आमचे पैलवान अमृता भोसले यांच्या काळात पैलवान होते.
पुण्यात कुस्त्या
हं.
त्याचबरोबर शाहूपुरीला आणि कोण कोण पैलवान होते?
शाहूपुरीला अजून गोर गोरख सर होते महाराष्ट्र केसरी त्या काळी.
आणि
चालू सालचे मौलासाब.
मौला शेख.
हां, अक्कलकोट.
बरं, आता आणि ती कुस्ती फायनल बघितलेली का तुम्ही गोरख सर आणि मौला शेख यांची?
नाही, फायनल बघ नाही नाही बघितली नव्हती आम्ही ती कुस्ती. ती महाराष्ट्र केसरीची कुस्ती झाल्यानंतर आम्ही तिथे गेलो होतो.
तिथे गेला, बरोबर. मग तुमचं तुम्ही परत पु- पुण्यात वगैरे कुस्त्या खेळा का?
पुण्यात अ, शिवाजी स्टेडियमला माझ्या तीन चार कुस्त्या झाल्या.
कुणा कुणाबरोबर झाल्या काय?
आता त्यावेळेस काय जास्त मोठी जोड नव्हती, पण त्या पिरियडमध्ये कसं
हां.
दोन नंबरला झाली होती कुस्ती.
होतं, हां, आपले तिथं कसं अं, शिवरामदादावाले, जगोदादावाले असे दोन पार्ट्यात पहिल्यापासूनची परंपरा होती ना, त्या ह्याच्यात म्हणजे माझ्या हिशोबाने गणेश मोहोळ.
हां हां. हं. अमृता भोसले वगैरे यांच्यावर कुस्ती होण्याचा योग आला का? का ती मोठी जोड?
नाही, अमृता भोसले म्हणजे मोठे पैलवान आमच्यापेक्षा.
गुंडा पाटील आमचा.
गुंडा पाटील, अमृता भोसले हे त्या काळात ते टॉपचे पैलवान.
खरं?
हां, महाराष्ट्र केसरीचे लेवल.
म्हणजे महाराष्ट्र केसरीच्या लेवलचे पैलवान पाटील, बाळू पडगम पण त्या लेवलचाच पैलवान महाराष्ट्र केसरीचा, म्हणजे मोठीच पैलवान आहे सगळे.
हो, मोठे पैलवान, मोठेच पैलवान ते.
मग तुम्ही त्यावेळी बारक्या जोडमध्ये होता का?
हां, त्यावेळेस आमची सुरुवात पैलवानकीची.
बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे त्या काळात त्या टायमाला कसं बावड्याची तालीम उत्तम पाटील सर, त्यावेळेस सगळे तिथं एक नंबरची टॉपची पोरं तिथं होती आणि गोकुळ साहेब त्यावेळेस.
हां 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 मिलिटरी रिटायर. मग तुम्ही मुरलीधर अण्णा मोहोळांना बघितलेलं काय खेळत्याला?
अं, नाही पाहिलं.
नाही पाहिलं?
नाही, ते अगोदर असतील आमच्या.
ते मला वाटतं अगोदर होते. ते म्हणजे अमृता मामांच्या बरोबरच होते मुरलीधर अण्णा, त्यांच्या अगोदर असणार आहेत.
अमृता भोसले अगोदर होती ती, म्हणजे ती बावड्यातून परत तिथून प उत्तम पाटील सरांची बी बदली झाली किंवा रिटायर झाली काय असेल, पण ते तिथून परत शाहूपुरीत आले.
हां हां. हं.
आता महाराष्ट्र केसरी झाला, त्यांचे वडील राजाभाऊ मोहोळ हे पण तिथं चांगले एक नंबरच्या जोडीतले पैलवान त्यावेळेसचे राजाभाऊ मोहोळ.
हां. त्यावेळीचे राजाभाऊ मोहोळ. चांगली गोष्ट.
आणि तुम्हाला सांगतो अजून अं, कर्नाटकचे एक भानुदास अं, नाही, शरणाप्पा रामापुरे म्हणून एक पैलवान होते, ते बी हां, ते बी टॉपचे पैलवान.
शरणाप्पा रामापुरी, कल्लाप्पा शिरोळ वगैरे पैलवान तुम्ही बघितला का?
ते अगोदर होते.
तुम्ही कल्लाप्पा शिरोळ नंतर होता, तुमच्या नंतर.
ते अगो अगोदर होते.
आज आम्ही निमगाव के केतकी या ठिकाणी आलेलो आहे आणि आपल्याबरोबर पैलवान आप्पा चांदणे, त्यांचे बंधुराज आहेत, त्यांचा पुतणे आहे, जे तालमीचा वारसा त्यांनी चालवलेला आहे, त्यांचा चिरंजीव आहेत, की यांच्या पूर्ण घरानंच कुस्तीची परंपरा चालू ठेवलेली आहे. तसेच निमगाव केतकीला फार पौराणिक काळापासून मैदान होत आहे. महाराष्ट्रवासियांना एक फार मोठा संदेश आहे किंवा महाराष्ट्रवासियांना चांगल्या कुस्त्या तुम्हाला इथं या निमगाव केतकीला बघायला भेटतील, एवढंच मी तुम्हाला सांगतो. आणि आज खरंच चांगल्या पद्धतीने इतिहास तुम्ही सांगितला कुस्तीचा, नवीन पिढीने काहीतरी याचा संदेश चांगला घ्यावा, एवढंच मी यांना नवीन पिढीला विनंती करतो आणि मी इथं थांबतो. नमस्कार, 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 नमस्कार.